हा तिचा विषय होता आणि तिनं लहान गटामध्ये पाचवी ते सातवी या गटामध्ये तिनं प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया शांतता राखावी.
विद्येचं संस्कार वर्ग असणारं हे श्री कोल्हेश्वर विद्यालय तांदुळवाडी आणि सोबतच विद्येचं माहेरघर असणारं सरस्वती विद्यालय कोरेगाव या विद्यालयाची मी विद्यार्थिनी बालव्याख्याती Mrunal Lavale. आपण मला इथं मानसन्मानाला बोलवलं त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार मानते. सन्माननीय विचारपीठ, विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी सरस्वती विद्यालयाची विद्यार्थिनी बालव्याख्याती Mrunal Lavale आपणासमोर विषय मांडते, माझे बालपण आणि संस्कार. प्रत्येक मुलाच्या आयुष्यातील पहिला गुरु ही त्याची आई असते. संस्काराची सुरुवात ही आईपासून होत असते. गर्भाशयात असल्यापासून म्हणजे जगाच्या आधी 9 महिने आपली आई आपल्याला ओळखत असते आणि म्हणूनच तर आई आणि मूल यांची नाळ ही घट्ट प्रेमाने बांधलेली असते. पण जर हे प्रेम आंधळं असेल तर ते मात्र किती घातक ठरू शकतं, एका कथेच्या माध्यमातून सांगते. एकदा एक मुलगा नुकताच शाळेत जायला लागतो आणि कुतूहल म्हणून त्याला त्याच्या मित्रांची रंगीबेरंगी मण्याची पाटी आवडायला लागते आणि तो मुलगा एक दिवस गुपचूप ती पाटी चोरून घरी आणतो. वस्तू लहानशी आणि मूल पण लहान आहे म्हणून आई त्या मुलाच्या चुकीकडे दुर्लक्ष करते. मुलगा हळूहळू मोठा होऊ लागतो. आता तर तो आईच्या नकळतपणे छोट्या मोठ्या चोऱ्या करायला सुरुवात करतो आणि एक दिवस असा उजाडतो की तो मुलगा एक मोठा दरोडेखोर बनतो. रोजच चोऱ्या दरोडे करण्याच्या नादात तो एके दिवशी पोलिसांच्या हाती सापडतो आणि मग कोर्टासमोर त्याला आणण्यात येतं आणि कोर्टासमोर तो आपले सर्व लुटमारीचे गुन्हे मान्य करतो आणि मग कोर्ट त्याला फाशीची शिक्षा सुनावतं आणि मग कोर्ट त्याला विचारतं की तुझी शेवटची इच्छा काय आहे. तर त्यावेळेस तो मुलगा म्हणतो की मला माझ्या आईला काहीतरी सांगायचंय आणि मग शेवटची इच्छा असल्याने ती इच्छा मान्य केली जाते आणि मुलगा कोर्टातच बसलेल्या आपल्या आईकडे जातो. आईचे डोळे हे पाण्याने डबडबलेले असतात. मुलगा आईच्या कानाजवळ जातो आणि आईच्या कानाला कडकडून चावा घेतो आणि म्हणतो की माझा हाच कान मी पहिल्या दिवशी चोरी केली आणि तू जर जोरात पिला असता तर आज ही वेळ माझ्यावर आलीच नसती. खरं तर लहान मुलं हे आपण देशाची संपत्ती म्हणतो, मग त्या संपत्तीचं रक्षण करणं, तिच्यावरती चांगले संस्कार करणं ही जबाबदारीच नव्हे तर काळाची गरज बनली.
बालपण म्हणजे काय हो? मी तर म्हणेन आयुष्यातील सुंदर सकाळ म्हणजे बालपण. आणि म्हणूनच तर बालपण म्हणलं की संत तुकाराम यांच्या अभंगातील लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा या ओळी अलगद ओठावर आल्याशिवाय राहत नाही. बालपणी दिले गेलेले बाळकडू म्हणजे संस्कार, ह्याचे प्रत्येकाच्या आयुष्यातच अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मुळात काय तर मुलं स्वच्छंदी आणि मुक्त असतात, त्यांना जास्त बंधन नको असतात. जसं की एखाद्या मातीच्या गोळाला हवा तसा आकार दिला की त्यातून एक सुंदर अशी मूर्ती घडते, अगदी त्याचप्रमाणे लहान मुलांना चांगल्या संस्काराची शिदोरी मिळाली तर ते त्यांच्या आयुष्यात एक यशस्वी आणि सुसंस्कृत नागरिक म्हणून आपले जीवन हे विकसित करू शकतात. खरं तर पूर्वीचा काळ हा संस्कार करण्याचा एक खास काळ होता. कारण का पूर्वीच्या काळी घरात मोठी माणसं असायची, ती जरी अडाणी असली तरी संस्कार अगदी जबाबदारीनं व्हायचे, नातेवाईकांकडे येणं जाणं असायचं, त्यामुळे ते सहज शक्य व्हायचं. पण आता काळ बदललाय. विभक्त कुटुंब पद्धती आणि आई वडील दोघंही नोकरी करणारे आणि त्यात मोबाईलचा अतिवापर, या कारणांमुळे पालक आणि मूल यांच्यातील संवाद कुठेतरी हरवत चाललेला आहे. आणि मग या सर्व गोष्टी पाहिल्या की मला आठवतो तो माझा दमलेला बाबा, आणि त्या दमलेल्या बाबाच्या कहाणीमधील दोन ओळी अगदी प्रकर्षाने आठवायला लागतात. बालपण गेले सारे तुझे निसटून, उरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून. असे आमचं बालपण या धकाधकीच्या जीवनात कुठेतरी हरवत चाललेलं आहे. मात्र ते हरवता कामा नये एवढीच माझी इच्छा आहे. नको तो पैसा, नको ते सुख, नको तो पैसा, नको ते सुख. खरं तर कामात गुंतलेल्या आमच्या आईवडिलांनी फक्त आमच्यासाठी आमचा हक्काचा वेळ द्यावा एवढीच आमची इच्छा आहे. खरं तर मुलांना संस्कारक्षम बनवण्याची सुरुवात ही घरापासून होत असते. प्रामुख्याने त्यामध्ये वडीलधाऱ्या आणि एकूणच सर्व कुटुंबियांचा सहभाग असणं फार महत्त्वाचं असतं. मूल्य शिक्षणाची खरी सुरुवात सुद्धा घरापासून होत असते. मुलांना आदर, प्रामाणिकपणा यांसारख्या चांगल्या गोष्टींचं ज्ञान हे सुद्धा घरापासून मिळत असतं आणि म्हणून पुढे जाऊन मुलं ही संस्कारक्षम बनतात. नुसतं पाठांतर शिकून त्याला जर कोणी संस्कार वर्ग म्हणत असेल ना, तर तो मुलांवरती अन्याय आहे. संस्कार हे सहज होतात आणि एकदा झालेले संस्कार हे आयुष्यभर आपल्याला कधीच जीवनात धोका देत नाही. जगात फक्त आई वडील आणि शिक्षकच शिकवतात असं नाही, तर आजूबाजूचं सारं जग, सगळी सजीव निर्जीव सृष्टी आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असते. पण हे खरं की त्या सृष्टीतून काय शिकावं हे खरं तर आई वडीलच शिकवत असतात. म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आधी अगदी याच उक्तीप्रमाणे संस्कारी कुटुंबापासून मिळालेला हा अनमोल ठेवा ही लहान मुलं अगदी चिरंतर जपून ठेवतील एवढं मात्र नक्की. धन्यवाद.
धन्यवाद मृणाल. या ठिकाणी.